Hello friends, welcome back to my YouTube channel. Me ujwala thakre. आणि श्रेयांश तिथं जिद करू आला पेंट घालायची. एवढ्या गरमीमध्ये त्याला पेंट घालायची आहे. पेंट नाही घालू.
चड्डा घालू? नाही.
अय, पेंट नको घालू ना. इकडे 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 ये श्रेयांश, इकडे ये. माझ्या दीदीला कसा परेशान करू राहिला.
एक काम कर कि ये वाली पेंट पहन ले, लंबी वाली, ठीक है? हाँ? ये वाली लंबी पेंट पहना दूं? हाँ। अच्छा, आंखें बंद कर.
घरात मी आता कपडे धुतले सर, झाडू पोछा पण केला सर, घरची कामं केली आणि आता घर कपडे असे वाहिलेत तर कपड्याची घडी करू राहिलो मी.
जब तक मैं ना बोलूँ ना तब तक पेन ना मेरा
आणि माझी आरू काजी पण माझी हेल्प करू राहिली कपडे घडी करायसाठी. तर पहा केवढे सारे कपडे धुतले मी आज आणि पसारा सारा पसारा झालाय. तर सारे कपडे या लेकरांना पुरा हॉलमध्ये घरामध्ये पसरवले आहे.
नहीं.
श्रेयांशला इकडे पेंट घालणार आहे. तू डोळे काऊन लावरेल त्याचे? डोळे काऊन लावरेली?
अरे उसको सरप्राइज दे रहे.
सरप्राईज ऐसे का सरप्राईज कपड्याचे? पाहे का तिथं मी करून राहिले लेकरं.
खोल.
खोला. हो, कैसा लग रहा है?
कैसा लग रहा है? अच्छा है.
अह, हिरो बनला तू तर, हिरो बनला.
अंदर से शर्ट फटी है.
आंघोळ नाही करणार काय नाही, बस कपडे नवे नवे कपडे चेंज करणार त्याला. इकडे इकडे इकडे.
वो सब वो क्या बोलते यार, वो डामला जैसा दिख रहा है. वो नैतिक के भी बाल थे.
नैतिक मामा के लड़के जैसा ना. हाँ रे, नैतिक जैसा दिखता है क्या तू? इकडे ये, इकडे ये, इकडे मी.
सिंदूर आ रहा है इसमें. इधर ऐसे.
आरू आता लेकरे सुट्टी आहे तर आता दिवसभर टेन्शन नाही लेकरायचं, दिवसभर खेळतात लेकरं आता. त्याचा आंघोळ करतो ना तिथे मी, तू काल त्याला तयार करू राहिली.
हाँ ठीक है, कर रही हूँ.
राहू दे तुले बदमाश आहे, राहू दे, ऐकत नाही तो, राहू दे राहू दे, ऐकत नाही तो.
बस नहीं यार. कैसे किधर? किधर? इधर से
<laughs> आणि ते पुढचा
पीछे मुड़. मैं करता हूँ आगे से. अच्छा लग रहा है ना?
दोघ्या बहिणी त्याला तयार करू राहिले श्रेयांशले.
हो गया हो गया, बस यार.
श्रेयांश इधर आ, अब बोल हाय फ्रेंड्स, कैसे हो?
हाय फ्रेंड, कितना बड़ा
श्रेयांश तू स्कूल जाएगा ना?
लड़का है.
शाळेत जाशील ना?
हाँ ये ले पाउडर लगा.
इकडे ये, इकडे ये. श्रेयांशला आता शाळेत टाकावं लागेल. व्हिडिओ श्रेयांश का छोटा कैमरा भी है ना, श्रेयांश छोटा कैमरा ना वीडियो बनाते हैं ना श्रेयांश? श्रेयांश
हाँ पाउडर तो लगा रहे.
वर तोंड कर ना, वर.
वर टर्न कर वर ऐसे.
बस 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 झालं आता. अंग नाही धुणं काही नाही, मेकअपच चालू आहे. इकडे ये श्रेयांश, तुझा कॅमेरा आहे का तो दिखा.
इधर बहुत सारी पाउडर लगी है, दिखा.
श्रेयांश
ये कंघे से अच्छी लगती पाउडर.
बस नवरी दे, राहू दे ना, त्याचा आंघोळ करा लागेल ना.
अरे जैसे साक्षी दीदी करो वैसे इधर करो.
नहीं, ठीक है,
त्याला आवडत नाही, तो लय बदमाश पोरगा आहे.
चलो अपन हो गया.
श्रेयांश. श्रेयांश, तुझा कॅमेरा दाखव, तुझी कॅमेरा. श्रेयांश, श्रेयांश, इकडे हिरो बन एक बार हिरो. राहू दे ना, बस कर ना बस.
आता चांगला.
श्रेयांचा कॅमेरा आहे. श्रेयांश या कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवतो आणि फोटो काढतो आहे ना श्रेयांश? श्रेयांश, तर चला, कपड्याची घडी करतो. सारा पसारा पडलाय कपड्याचा आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण करणार आहे ना. आरू, भूक लागली ना? हे श्रेयांश आमचा खडलून पण ऐकत नाही, जे त्याच्या मनात आहे तो तेच करतो. आमच्या श्रेयांसला हे जुते घालणार. हे जुते मोठे आहेत बाबू, तुझे लाईन जुते होते ना छोटे. आमच्या श्रेयांसला हेच जुते घालणार, हेच घाल घाल घाल. तू कुठे चालला जुते घालून? आता जुते काय घालवायला घरामध्ये? हा? घरामध्ये जुते काऊन घालून राहिला? मारते मम्मा को, मम्मा को मारते.
और चीज बता.
खाना खाएगा तू? खाना नहीं खाएगा? श्रेयांश आमचा राग भरलाय. श्रेयांशला हे एवढे मोठे जुते घालणार. हे जुते त्याच्या जात, पण हे जुते मोठे होतात त्याले. त्याला म्हटलं दुसरे जुते आत नाही, ते दुसरे जुते दे ना तिथे.
दुसरे जूते तो घेऊन नाही राहिले.
दुसरे जुते घाल ना बाबू.
नाही.
घाल, हेच घाल, घाल घाल. तेव्हा मोठे जोडे आहेत ते श्रेयांश, तेव्हा मोठे आहेत. चाल घाल. घाल ना, पाय टाक ना. <laughs> दीदी जवळ गेला तो जुते पेनवाले. मी पिनावतो ना जुते घालायला मी.
अरे ये वाला तेरे को
आमच्या श्रेयांचा जोडा घातला म्हणजे घातला, तेवढा मोठा जोडा दाखव. अब तू हिरो लागला. आता कुठे जाणार आहे तुले? कुठे जाणार आहे तुले?
नहीं, तू चलने नहीं.
हा?
तू चलने नहीं.
जुते नाही घालणार?
तू चलने नहीं, कहीं भी नहीं, ऐसा बोला.
काही बी नाही. कुठे ना चालला का तू?
कुठं नाही.
ते सरा पसारा आवडला आहे, कपड्याच्या घड्या केलाय. आता आम्ही जेवण करतो, भूक लागली सर आहे ना. काय लेकर घरी असले ना अजून पसारा असतो, किती पण युनिट करा. तर आता गेली होती लाईट आणि 2 घंट्यापासून लाईट जायला होती. त्या गरमीच्या, आता गरमीचे लाईट परेशान करीनच आमच्याकडे. आणि आरू काजू खेळत आहे, कारण की आता सुट्ट्या लागल्या आहे, आता टेन्शन नाही आहे. 1.5 महिना शाळेत जायचं नाही ना, अभ्यास करायचा नाही है ना आरू? माझे मिस्टर पण आले घरी, जेवले आणि थोडंसं लेटलेत ते. बाहेर खूपच ऊन आहे.
इसके लिए ड्रेस।
किसके लिए? आमची आरू डॉलच्यासाठी ड्रेस बनवत आहे. दाखवतो डॉल. आरू पप्पा सिर्फ मेरे को दिखाने के लिए एक्सरसाइज करते हैं, <laughs> तब वो मेरे सामने एक्सरसाइज करते हैं, ऐसे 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 कुत्ते. क्योंकि बोले ना, मैं उनको बोलती हूँ उनकी मी त्याला म्हणतो त्याचं वजन जादा आहे, तर त्याला म्हणतो एक्सरसाइज करायची, तर बस समोर माझ्या समोरच एक्सरसाइज करतात, फक्त थोडीशी बातमी करत नाही.
तुमको मौसी के घर छोड़ के आ जाऊं?
म्हणतात की मी कवा बी आता गावावर जाईन तर थोडं स्लिम होऊन जाईन.
बोला
आता गावावर तर 10 वेळा गेला तरी स्लिम होऊन नाही गेला. आता लग्नाला 12 वर्ष झालं राहून स्लिम होऊन नाही गेले तुम्ही, आता स्लिम होऊन जासान काय?
गोदी में भी गोदी गोदी लाई गोदी इधर खड़े रहे।
काय
तुला नहीं नहीं, मेरे को गोदी में नहीं चाहिए, तुला मेरे को पीठ पे चाहिए.
आता स्लिम होऊन जासान का तुम्ही? काय हा.
ठीक है, तुमको पीठ पे
लग्नाला 12 वर्ष झाले तेव्हा नवीन नवीन लग्न झालं तेव्हा तर स्लिम नाही झाले हो तुम्ही. लग्नाच्या बाबतीत आता लग्न झालं 12 वर्षाने स्लिम होतील, हळू नाही होतील, स्लिम नाही होऊ शकत तुम्ही राहुल.
नहीं, गोदी दी है, मैं गोदी दी है. ये लो, आ गए मौसी के घर.
श्रेयांश, श्रेयांश, आरू काजू श्रेयांश खेळत आहे.
बाबू बेटा,
आता उन्हाळ्यात सुट्टी आहे, दिवसभर बस खेळणं खेळणं आहे ना आरू?
दीदी बाय.
तर चला, मी माझे कालचं तर साडी काल फॉल लावली होती साडीला, तर आता आज मी त्याची कटिंग करतो ब्लाऊजची आणि ब्लाऊज शिवतो.
टिंग बजाना.
तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मेरे पास एक idea है इसकी आंखें बनाने का.
Bye bye Shreyansh, Shreyansh bye bye कर.
हाँ, बाय बाय.
बराबर. तोंडात काय आहे ते? तोंडात काय टाकलं तुला ते? तोंडात नाही टाकू. बाय बाय कर.
हाय हाय.
आय आहे नाही, बाय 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 कर.
बस, बाय बाय.
बराबर करना हो.
बाय.